मित्रांनो, मोह मैदान 2026 25 तारीख मित्रांनो, प्रेक्षणीय बिनजोड जमले मित्रांनो. उजव्या साईडनी घरचा साज उत्तम शेठ गवळी यांचा घरचा साज रैना आणि जलवाई आणि डाव्या रस्त्यामध्ये खुटारी पनवेल यांचा सोन्या आणि त्याच्यासोबत राणा आहे मित्रांनो. सुंदर अशी जोड जोड पाळणार आहेत मित्रांनो. प्रेक्षणीय लढत आहे मित्रांनो. सुंदर अशा दोन गाड्या मित्रांनो लढत होणार मित्रांनो. गाड्या सुटल्या, अटी तटीची लढत चालू आहे मित्रांनो. उजव्या रस्त्यामध्ये रैना पळतोय आणि डाव्या रस्त्यामध्ये खुटारी पनवेल यांचा सोन्या पळतोय मित्रांनो. बघा शर्यत कशी चालू आहे मित्रांनो. अटी तटीची लढत चालू आहे मित्रांनो. प्रेक्षणीय लढत आहे मित्रांनो. कोण मारतंय बाजी मित्रांनो आणि लढत आहे मित्रांनो. लढत आणि लढत लढत झाली मित्रांनो आणि कुटारी पनवेलकरांच्या सोन्याने बाजी मारली मित्रांनो. सोन्याने राणा विन मित्रांनो. सुंदर अशी शर्यत झाली बिनजोडची मोप मैदानामध्ये.